नमस्कार मंडळी, मी हेमंत राणे. आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवतो आहे आणि आज विशेष ब्लॉग असा आहे की एक कोकणातील गव्हर्मेंट सर्वंट जो रिटायर झाल्यानंतर त्याची जी दिनचर्या असते त्याच्यातला एक संध्याकाळचा पार्ट मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आपला आता आपले गावचे म्हणजे कोतवाल जे आता रिटायर झालेत प्रभाकर राणे, त्यांच्या घरी चाललो आहे मी इथे. लाकडं पावसाळी तयार करून ठेवले वाटतं. हे आहेत आपले प्रभाकर राणे, ज्यांच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवणार आहोत. सेन घेऊन चाललाय. व्हिडिओ आपण इकडे पुढे कंटिन्यू करूया. हे मांस ठेवलेलं आहे त्यांचं आणि हे कावन. हे छोटंसं वासरू आहे. ही गाय आहे. वासरू बघा एकदम क्यूट आहे. आणि इकडे बघा आमची कोतवाल काको.
हा, कधी इलं? आता इलास की सांगतोय?
आ आम्ही येऊन ए बाई बोचरी नाही नाही.
नाही नाही, कधी इलं रे?
हां, मी दुपारी झालो.
बरं आहे ना पोरगं?
हो. आणि इकडे आमची रुपाताई वाडू काय झाडू झाडू
हा बस
हिर काढताय.
चाललं.
मला एक बनवून दे ना. आज वाटतं होणार ना. आजची ऑर्डर किती आहे? अरे इकडे ते बघ, आजची ऑर्डर किती आहे?
तू घबरा रे, काहीतरी बोलत जाऊ नको.
आ आणि हे बघा, हे पळतायत बघा. सफेद कोंबडी. आता कोंबडी कोण कोकणात आता सगळी कमी केला नाही. हे पळाली बा, हे बा पळाली दुसरी कोंबडी. आणि इकडे बघा, हे सगळी मुलं क्रिकेट खेळतात.
मी याला. <laughs>
आम्ही पण एक नाही. यंदा खजर चांगलं चांगलंच मारलं.
नाव कमवणार.
काय ठेवू जरा?
हा.
हा रुपा.
ही नारळींची झाडं आहेत, नारळ लागले आहेत, दिसतील बघा तुम्हाला, जम करतो. पहिले भरपूर होते, आता हे घर बांधले त्यामुळे तोडलेत.
धान भरताना.
घाण काय पुढे कोण भरेल काय नाही, हे आठवण आहे ही सगळे. पुढे पुढे आता पुढे कोण मांस बनवणार सांग, आम्ही लोक बनवणार आहोत.
या बरोबर.
हे आमचे गावचे माजी कोतवाल आहेत. आता रिटायरमेंटनंतर असे शेतीची कामं चालूच असतात त्यांचे. आणि जेव्हा जॉबला होते तेव्हा पण कामं करायचे ना तात्यानो? हां, तेव्हा पण चालू असायचे त्यांचे कामं.
नाही.
रात्रीचे पण एक लाकडं वगैरे तोडत असायचे. आंब्याला काय यंदा आलं नाही वाटतं.
नाही यंदा, यंदा आंबे नाही रे यंदा जास्त.
आता ही लाकडांची ही लाकडं इकडे शिफ्ट करताय का? ही इकडे ठेवताय? इकडे अजून क्रिकेट खेळणं चालू आहे. कॅचचा कॉल आहे. गावी किती दिवस मुक्काम?
आज लास्ट, उद्या.
कुठे? भूर.
उद्या मुंबई.
चला मंडळी, व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलची कंटिन्यू राहा, व्हिडिओ बघत राहा. चला tata, bye bye. 4 6 काय मुन्ना तुला 6 मारला, तुफान मारताना दिसतंय. हा दुसरा आणि हा एक टप्पा झेल घेतली.